नमस्कार, सहारा न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. बघूया आजचे बातमीपत्र.
आई, ह्या रुजदा गुळ पावडरने पदार्थाला खरी चव येते.
अगदी बरोबर. शुद्ध सेंद्रिय रुजदा गुळ पावडर.
दरम्यान पौष्टिक आणि चवदार.
पंतप्रधान आवास योजना ग्रामीणच्या दुसऱ्या टप्प्यात केंद्र सरकारने लागू केलेल्या नवीन निकषांमुळे भोकरदन तालुक्यातील अनेक गरजू लाभार्थ्यांच्या घरकुलाचे स्वप्न धोक्यात आले आहे. विशेषतः कमी उत्पन्न गटातील व अल्पभूधारक कुटुंबांकडे सहाशे चौरस फुटांचा प्लॉट नसल्याने त्यांचे अर्ज प्रलंबित राहण्याची शक्यता वाढली आहे. दुसऱ्या टप्प्यात शासनाने किमान सहाशे चौरस फुटांचा प्लॉट असणे अनिवार्य केले असून या प्लॉटवर तीनशे तेवीस ते चारशे पंच्याऐंशी चौरस फुटे पक्के बांधकाम करणे बंधनकारक केले आहे. ग्रामीण भागात इतक्या मोठ्या क्षेत्रफळाचा प्लॉट नसलेल्यांची संख्या मोठी असल्याने लाभार्थ्यांकडून नाराजी व्यक्त केली जात आहे. ग्रामपंचायतींकडूनही कठोर निकष लावले जात असल्यामुळे लाभार्थ्यांची अडचण वाढली आहे. या अनुदानामुळे स्वतःचे घरकुल उभारण्याचे स्वप्न अनेक कुटुंबांनी बाळगले होते. मात्र नवीन अटींमुळे अनेकांचा घरकुलाचा मार्ग बंद होण्याची भीती व्यक्त होत आहे. दोन शयनकक्ष, सहाशे चौरस फूट. काय आहे पीएम आवास प्रधानमंत्री आवास योजना शहरी किंवा P M Y U two point zero? ही भारत सरकाराची महत्वाकांक्षी योजना आहे, ज्यायोगे शहरी क्षे पंतप्रधान आवास योजना ग्रामीणच्या दुसऱ्या टप्प्यात केंद्र सरकारने लागू केलेल्या नवीन निकषांमुळे भोकरदन तालुक्यातील अनेक गरजू लाभार्थ्यांच्या घरकुलाचे स्वप्न धोक्यात आले आहे. विशेषतः कमी उत्पन्न गटातील व अल्पभूधारक कुटुंबांकडे सहाशे चौरस फुटांचा प्लॉट नसल्याने त्यांचे अर्ज प्रलंबित राहण्याची शक्यता वाढली आहे. दुसऱ्या टप्प्यात शासनाने किमान सहाशे चौरस फुटांचा प्लॉट असणे अनिवार्य केले असून या प्लॉटवर तीनशे तेवीस ते चारशे पंच्याऐंशी चौरस फुटे पक्के बांधकाम करणे बंधनकारक केले आहे. ग्रामीण भागात इतक्या मोठ्या क्षेत्रफळाचा प्लॉट नसलेल्यांची संख्या मोठी असल्याने लाभार्थ्यांकडून नाराजी व्यक्त केली जात आहे. ग्रामपंचायतींकडूनही कठोर निकष लावले जात असल्यामुळे लाभार्थ्यांची अडचण वाढली आहे. या अनुदानामुळे स्वतःचे घरकुल उभारण्याचे स्वप्न अनेक कुटुंबांनी बाळगले होते. मात्र नवीन अटींमुळे अनेकांचा घरकुलाचा मार्ग बंद होण्याची भीती व्यक्त होत आहे. दोन शयनकक्ष, सहाशे चौरस फूट. काय आहे पीएम आवास प्रधानमंत्री आवास योजना शहरी किंवा P M Y U two point zero? ही भारत सरकाराची महत्वाकांक्षी योजना आहे, ज्यायोगे शहरी क्षेत्रातील गरजू, गरीब किंवा मध्यम उत्पन्न गटातील कुटुंबांना पक्के, सुरक्षित व स्वस्त घर मिळावे असा प्रयत्न केला जातो.
पाच वर्षात दहा हजारांपेक्षा अधिक घरकुलांना मान्यता दिली आहे, परंतु अनेक लाभार्थ्याची घरे निधी आभार्थी अद्याप अधुरीवच आहेत. इतर निकषांतील बदल. केंद्रीय सरकारने पीएम वाय यूचे नवे टप्पा दोन पॉईंट शून्य लागू केला आहे. या टप्प्यात काही घटकांत बदल करणे अनिवार्य केले आहे. बांधकामासाठी जागा हवी. जर स्वतःची जमीन असेल तर त्यावर बेनिफिशियरी नेतृत्व बांधकाम मार्फत घर बांधता येईल. दुसऱ्या टप्प्यातही मंजुरी. भोकरदन तालुक्यात दुसऱ्या टप्प्यात काही नव्या घरांसाठी प्रशासनाकडून मंजुरी देण्यात आली आहे. स्वतःचा प्लॉट हवाच. पंतप्रधान आवास योजना ग्रामीणच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये या योजनेंतर्गत परकून घ्यायचे झाल्यास महिला, पुरुष यापैकी कुणाच्याही नावावर प्लॉट असायला हवा. अर्जदार किंवा त्याच्या कुटुंबाचे कुठेही पक्के घर नसायला हवे. तसेच मागील वीस वर्षात कोणत्याही सरकारच्या गृहनिर्माण योजनेचा फायदा घेतला नसावा. अशा व्यक्ती.
या प्रकारच्या विविध बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.